नमस्कार आणि welcome to the new vlog of the Tanaya Nikhil. मी तनया तुमचं खूप मनापासून स्वागत करते आपल्या आत्ताच्या व्लॉगमध्ये. तर आज आहे सोमवार आणि पहाटे पहाटे आम्ही निघालो आहे घरी जायला. 5 वाजताच निघालो होतो, आत्ताशे 5:30 झाले. पिल्लू उठलं आहे आणि आम्ही इथे एका ठिकाणी गाडी थांबवून थांबलो आहे, because आम्हाला पप्पाकडे जायचं. एवढं हे आलं होतं ना, सारखं घे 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 चालू होतं. मग पप्पाला पण कीव आली. शकू से हाय.
हाय.
आम्ही 9 वाजेपर्यंत उठत नाही घरी रोज, पण बाहेर जायच्या वेळेस बरोबर शकी उठते लवकर.
हाय हाय.
तर निघालोय आणि वेळेत निघालोय, असं मग वेळेत पोहोचू आणि घरी गेल्यावर बघूच काय काय होतं.
दुखायला लागला असेल ना आता.
का बरं?
बाहेर जाईल मित्रांना भेटायला.
मला खूप त्रास होणार आहे आता त्या गोष्टीचा. माझं म्हणाल तर मी छान झोप काढून आली आहे. दरवेळेस नाही झोपत मी, पण आज माझ्याकडनं दरवेळेस नाही झोपत निखिल मी गाडीत, कारण मला तात्याशी वॉर्निंग देऊन पाठवतात झोपू नको झोपू नको, पण आज माझ्याकडनं कंट्रोलच होईना झोप.
काही म्हणजे काही.
सखी झोप मला ना आज झालं तर कधीच सखी झोपेल आणि कधी मी झोपते. तर माझी एक झाली 1-1.5 तासाची छान झोप झाली आहे आणि मी पुन्हा दुपारी जाऊन झोपणार आहे, कारण माझी झोप पूर्ण नाही झाली आहे. लोक ऑफिस करून नाही तर मित्रांना भेटायला जाओ.
तिथं तर जास्त पोट दुखत असेल आता.
माझं दुखतंच, कोणाचं नाही दुखणार. कोण म्हणतं पोरांना माहेर नसतं? बेकार म्हणजे माझा नवरा आता तुम्हाला घरी सापडणार नाही, तुम्हाला त्याच्या सखीचे जास्त व्हिडिओज पण बघायला मिळणार नाही, कारण आम्ही आता आमचं 3 टाइम असतं मित्रांना भेटणं आणि बाकीचा वेळ आमचा ऑफिसला असतो.
तुला असं एकदम भारी वाटत आलं का रे पोटात?
म्हणजे आता निखिल कसं, आता आम्ही 8:30ला पोहोचू ना, निखिल ना असा एक 15-20 मिनिटं आळम टळम तिकडे करेल, सखीशी खेळेल मिळेल. 9:30 9:45 होऊ द्या निखिल, आलोच मी जाऊन.
हा मग.
आणि हे रोज होईल आता, म्हणजे पुढचे 8 एक दिवस जोपर्यंत तो घरी तोपर्यंत. असो, पोचतोय आम्ही घरी आणि बघा दिवसभरात काय होतंय ते. तर चक्क आज म्हणजे निखिल बाहेर जाणार आहे, बट त्याने त्याचं जे खायचं आहे ते घरी आणलंय. आणि ही मिसळ जी आम्हाला कोणालाच आवडत नाही, टोटल काळा रस्सा, हे तेल नाही आहे, प्रॉपर काळा रस्सा आहे.
भूक लागली.
जी मिसळ निखिलला इतकी जास्त आवडते की तो ती रोजही खाऊ शकतो. खरं निखिल?
रोज खायचो मी.
हां, ॲक्च्युली रोज खायचो. मी जेव्हा प्रेग्नेंट होते निखिल घरी थांबतच नव्हता. निखिल
नाही, तसं नाही आम्ही.
आणि ते अजून आहे ना, पूर्ण काळा काळा रस्सा आहे. आम्ही कोणीच खात नाही घरात, ते आम्ही कोणीच खात नाही.
आम्ही कॉलेजपासून खातो, 11वी 12वी पासून.
बट निखिलचा ग्रुप आहे आणि ते जाता आणि तीच मिसळ खाता. मी आज पहिल्यांदा वडा रस्सा खातीये, कारण जास्त काही केलेलं नाही, म्हणजे जास्त काही करायचं नाही, फक्त सखीपुरता स्वयंपाक केला आहे. आईन ते पण नाही, मला पण खूप जास्त भूक नव्हती. हा गेलाच होता मिसळ आणायला, तर म्हटलं मी सँडविच सांगितलं होते, बट ते नाही मिळालं म्हणून वडा रस्सा आणला आहे. सो मी अगदी कमी क्वांटिटीत घेतला आहे, नाही तर मग मी त्याची मिसळ खाईल थोडीफार. नाशिक पुणे प्रवास ना ॲक्च्युली जरा हेक्टिकच असतो. आधी मला काहीच वाटत नव्हतं, फक्त माझ्या बॅग्स घेऊन यायची. आता सखीमुळे मला असं होतं कधी एकदाचं नाशिक येतं, म्हणजे सिन्नर येतं. घरी आलो, फ्रेश झालो, जेवलो आणि मग फ्रेश झालो. मस्त माझा फेस वॉश केला आहे मी माझ्या क्युअर स्किनच्या या सेन्सिटिव्ह प्रो क्लिन्झरने. आधी मी फोमवाले यूज करायची, बट आता प्रॉडक्ट पूर्ण चेंज झाले, सो आता मला हे आणि नंतर मी आता हे लावते मॉइश्चरायझर. ॲक्च्युली मी last time night skin care routine दाखवलं होतं, तेव्हाच मला सगळ्यांनी सांगितलं होतं की दाखवायचं तर पूर्ण दाखव गं राणी, म्हणून म्हटलं तर पूर्ण म्हणजे सकाळच्या क्रीम सकाळी नाही, संध्याकाळी नाही लावू शकत, संध्याकाळच्या सकाळी नाही. सो जेवढं आहे तेवढं दाखवते. आता मी मस्त मॉइश्चरायझर यूज केलं आहे आणि त्यानंतर आता माझं जेवण झालंच आहे, तर मी ही गोळी घेणार आहे. ही आहे ग्लुटा ॲक्टिव्ह ब्राईट. हे ॲक्च्युली बाजारामध्ये आता खूप चालू आहे. तुम्ही ॲक्च्युली तुम्हाला खूप साऱ्या ॲड्स पण येत असतील याच्या. आणि रात्री मी यूज करते ही बॅरियर रिस्ट्रक्चर क्रीम. तर ही जी क्रीम आहे ना, ही अजून मी ओपन नाही केली, कारण माझी लास्ट टाईम पण मला ही क्रीम दिलेली होती, सो ती आहे अजून, सो मी तीच कंटिन्यू करते आहे. बट he G cream आहे ना, TXA clear cream, ही मला आत्ता दिली त्यांनी, कारण पिगमेंटेशन माझे बऱ्यापैकी हाईड झाले. जर तुम्ही मला आधीपासून फॉलो करत असाल आणि तुम्ही माझी क्युअर स्किनचे प्रॉडक्ट यूज करायची जर्नी जर बघत असाल ना, तर तुम्हाला पण जाणवलं असेल की माझ्या स्किनमध्ये आत्तापर्यंत खूप जास्त फरक जाणवला आहे. मी तुम्हाला जवळून दाखवते, कोणताही फिल्टर न लावता स्किनला छान शाईन पण येते असं मॉइश्चरायझर लावल्यानंतर. तर माझ्याकडे ना सध्या हे 5 प्रॉडक्ट आहेत. इतकं वेंधळी काय मी. तर माझ्याकडे आता सध्या हे 5 प्रॉडक्ट आहे. आधी मी 4 प्रॉडक्ट यूज करायचे जे मला 1600मध्ये यायचे, बट ह्यावेळेस एक्स्ट्राच मागवलं आहे मी, कारण पडतोय फरक, तर म्हटलं करूया छान. सर तुम्हाला पण जर हे प्रॉडक्ट हवे असतील तर तुम्हाला काहीच नाही करायचं आहे, ॲप डाउनलोड करायचं आहे, ते कसं यूज करायचं आहे ते मी पुढे तुम्हाला व्हिडिओमध्ये सांगेलच. त्यातल्या त्यात जर तुम्ही माझा कोड TANAYA100 use केला तर तुम्हाला 100 रुपीज डिस्काउंटसुद्धा मिळेल. प्लस तुमचं डाएट कसं हवं, तुम्ही पाण्याचा इंटेक किती घ्यायला हवा, हे प्रॉडक्ट कसे यूज करायला हवं, हे सगळं तुम्हाला कन्सल्टेशनद्वारे सांगितलं जाईल, ते पण अगदी फ्री ऑफ कॉस्ट. सो तुम्हाला पण हे प्रॉडक्ट घ्यायचं असेल तर पटपट ऑर्डर करा, त्याआधी हा व्हिडिओ बघा. ॲप ओपन केल्यानंतर ना स्किन टाईप सिलेक्ट करायचं, त्यानंतर मग तुमचा जो मेन इश्यू असेल, प्रायमरी इश्यू, तो सिलेक्ट केल्यानंतर अजून काही इश्यू असतील ते सगळे सांगायचे. माझा मेन इश्यू पिगमेंटेशनचा आहे, जो मी आधीपासून सांगत आलेली आहे. सो त्यानंतर जे जे डर्मटॉलॉजिस्ट असतील ते आपल्याशी बोलतात, मग ते की तुमची मेडिकल कंडिशन काय आहे, तुम्ही प्रेग्नेंट आहात का, तुम्ही ब्रेस्टफिडिंग मदर आहात का, तुम्ही कोणते प्रॉडक्ट यूज करताय, तुम्हाला अदर काही मेडिकल इश्यू आहेत का, सगळं सगळं, किंवा तुम्ही तुमचं सन एक्सपोजर किती आहे, तुम्ही किती प्रॉडक्ट वापरताय, तुम्हाला हा जो प्रॉब्लेम आहे तो किती दिवसांपासून आहे, अशी सगळी माहिती घेता आणि त्यानंतरच ते आपल्याला जे आहे ते प्रॉडक्टचं जे पॅकेज आहे ते बनवून देतात. तर मी आधी 4 प्रॉडक्ट घ्यायची, आता मी हे 5 प्रॉडक्टचं ट्राय करते आणि रिझल्ट खूप ऑसम आहे. सो तुम्हाला पण जर हे प्रॉडक्ट ऑर्डर करायचे असतील तर खाली कमेंट करा, मी तुम्हाला लिंक देते आणि डिस्क्रिप्शनमध्ये मी ऑलरेडी सगळं ॲड केलं आहे, सो तुम्हाला पण खूप सोपं जाणार आहे.
तर मला सिन्नरला येऊन 3 दिवस झाले आज, पण मला ना असं काही फोन घेऊन शूट वगैरे करायची इच्छाच होत नव्हती. रिझन असं आहे की माझा स्वभाव मुळात खूप घाबरट आहे. म्हणजे मी दिसताना दिसते अशी लढते पण, बट मुळात ना मी अशी थोडी आहे, मी जाते, म्हणजे मी घाबरट आहे, मी मान्य पण करते. आणि त्या दिवशी जे काश्मीरला घडलं त्या पहलगाममध्ये, त्यानंतर ना मला असं ते दुपारपर्यंत, दुपारी काय मला संध्याकाळपर्यंत एवढी आयडियाच नव्हती. पोस्ट वगैरे होते पण एवढं बघितलंच नाही. त्यानंतर ते व्हिडिओज वगैरे बघायला सुरुवात केली आणि माहीत नाही का, बट माझं प्रत्येक वेळेस असं होतं की मी त्या जागी ना स्वतःला इमॅजिन करते. आणि मी 3 दिवसापासून झोपतही नाही. माझ्या म्हणजे मी तुम्ही बघितलं असेल ते मिनी ब्लॉग वगैरे पण येत नाही, कारण मला ते शूट करायची तेवढी इच्छाच होत नाही आहे. आणि कोणतीही गोष्ट झाली ना ते आपण स्वतःशी रिलेट करतो. मे बी असे बरेच लोक असतील, मी एकटीच नाही आहे की आपण असं इमॅजिन करतो आपण त्या जागी असतो तर, असं झालं असतं तर, मी सखी निखिल असतो किंवा माझे घरचे असते. कारण ना माझे मम्मी ते पण ह्याच काळात काश्मीरला असते आत्ता, बट रिझर्वेशनचा इश्यू झाला म्हणून त्यांचा आता 21 मे म्हणजे पुढच्या महिन्यात आम्ही हे केलं होतं. माहीत नाही आता आम्ही त्यांना पाठवू की नाही पाठवू, कारण <laughs> मी मुळात खूप घाबरटे आणि अशा वेळेस तर असं मनात खूप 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 वाईट विचार येतात. म्हणजे आपण जे विचार करायला नको ते सुद्धा विचार येतात. पण आणि मुळात ना फोन हातात घेतल्यानंतर, फोन ओपन केल्यानंतर ना कंटिन्यू त्याच पोस्ट असतात फीडवर, इंस्टाग्रामवर म्हणा, फेसबुकवर म्हणा. तर ना ते कंटिन्यू म्हणजे मी एका पॉईंटला म्हटलं तर हे बघायचंच नाही, कारण मला झोप येत नाही, मी खूप विचार करते त्यावर. बट ते येतच. मी एक त्या लहान बाळाचा व्हिडिओ बघितला की ज्याला ते गाडीत ते ऑफिसर्स बिस्किट देत होते आणि तो ते घेत नव्हता, मला मम्मी पप्पा पाहिजे हे त्याचं चालू होतं. Then मी आज त्या आसावरीचा व्हिडिओ बघितला जिचे वडील गेले. एक त्यांचा बघितला ज्यांनी ज्यांनी त्यांना सांगितलं की माझ्या नवऱ्याला मारलं आहे तर मला पण मारून टाका. तर कंटिन्यू ह्या फीड चालू आहे कंटिन्यू. तर ना ते सारखं डोक्यात इतकं फिरतं ना की माझी इच्छाच होत नव्हती. आज ना मी आज पुस्तक वाचलं, मी आज स्वयंपाकाच्या ह्याच्यात होती ना, आज मी बऱ्यापैकी इग्नोर केलं की नाही नाही विचार करायचा याचा, म्हणजे जे नसतं ते पण होतं जर आपण जसा विचार केला तर. तर मी खूप यांनी म्हटलं की ठीक आहे आता त्याबद्दल विचार नाही करायचा. असो, त्यात खूप जास्त नाही पडत. जे जे झालं ते खूप वाईट झालं. मला <laughs> त्यातून लवकर बाहेर पडता यावं. कारण मागे एकदा ना I think 5-6 वर्षापूर्वीची गोष्ट आहे, सावित्री नदी आहे ना तिच्यावरचा पूल तुटला होता, त्याच्यात ती बस, एक इनोवा असे बरेच लोक गेले होते. आणि ते ते त्या ज्या पोस्ट वाचला होता ना त्याच्यानंतर पुढच्या 8 ते 10 दिवस मी इतकी त्या याच्यात होती ना की मी फक्त तोच विचार करत होती. मी रात्री झोपत नव्हती. गणपतीच्या काळातच असं काहीतरी झालेलं होतं ते.
पण मी कंटिन्यू त्या विचारांमध्ये होती, तेव्हा पण मी आजारी पडली होती. Then last time जेव्हा सिद्धार्थ शुक्ला अचानक हे झाले होते ना, असं काही नाही मी त्याची खूप मोठी फॅन होती, बट ते कंटिन्यू फीडवर किंवा कंटिन्यू ते बघून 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 ना मी इतकी जाम झाली होती की मी <laughs> दीनानाथ मंगेशकरला इमर्जन्सीमध्ये ॲडमिट झाले होते. तर मला श्वासच घेता येत नव्हता. माझ्या घरात फर्निचरचं पण काम झालं होतं, ते धुवाचे कण वगैरे अडकले होते, तर ते होतंच थोडंफार. पण ते बघून बघून त्या पोस्ट ते विचार करून करून ना मला एका पॉईंटला असं वाटत होतं मीच जाते की काय, ते झालं होतं. Then माझी बेस्ट फ्रेंड वारली एक 8 वर्षापूर्वी. काही झालं तर त्या गोष्टींशी पण ते रिलेट केलं जातं. मुळात स्वभाव खूप असं घाबरटे म्हणून नाही म्हणता येणार, बट ती तशी थोडीफार मी अशी आहे इमोशनल टाईप की मग ते काहीही झालं का आपण आपल्या साईडला ते कनेक्ट करतो. मला माझ्या जवळचा माणूस खूप दिवस लांब गेलेला पण सहन नाही होत. बट ठीक आहे, आता आयुष्य असंच जगावं लागणार आहे. जे झालं ते प्रचंड वाईट झालं, बट देव त्यांना ती शक्ती देव पुढे जाण्याची, कारण खूप हे सगळं डोळ्यासमोर बघून पुढे जाणं खूप अवघड आहे. म्हणजे आपण माझा कोणाशीच काही संबंध नाही त्याच्याशी, बट स्टील मागच्या 3 दिवसापासून मला प्रचंड वाईट वाटतं. म्हणजे मला ते पोस्ट आलं, मला असं होतं की यार ह्या मुलाचे आईवडील नाही, ह्या मुलाचे वडील गेले. मी त्या आसावरीचा व्हिडिओ तर मी आज बघितला आणि मला इतकं वाईट वाटत होतं जेव्हा ती बोलत होती की असं असं झालेलं आहे आणि अवघड येते. मी नाही जास्त खोलात जात, त्यामुळे माझी इच्छाच होत नव्हती की काही शूट करावा किंवा फोन वगैरे घ्यावा म्हणून. आणि त्यात असं पण सखी माझ्या जवळपास अजिबात नाही आहे. सगळे असं म्हणतात की आजी आजोबांसोबत राहण्याचे खूप फायदे असतात. मी आल्यापासून कंटिन्यू तोटे बघतायत. <laughs> तिने आजीबाबाला इतकं धारेवर धरलं आहे. इतर वेळी घरातल्या तात्या कोणालाच कधी वस्तू काढून देत नव्हत्या. त्यांना अजिबात आवडत नव्हतं कोणी कोणाच्या वस्तूला, कोण कोण दुसऱ्या मुलाने घरातल्या वस्तूला हात लावलेला. सखी आल्यापासून तोडफोड करते, तिला शब्दाने कोणी काही बोलत नाही आहे. इतकं छान रुटीन होतं सखीचा जेवायचा. 2 दिवसापासून आम्ही जेवलेलोही नाही आहे. कंटिन्यू भटकायचं पडलं आहे, इकडे जायचं तिकडे जायचं. जो माणूस दिसेल, जो माणूस त्याचा ओळखीचा चेहरा असेल त्याला बाहेर जायचं. हम्मा असो नसो ती हम्मा बघायला त्या स्पॉटवर तिला माहिती की तिथे बसलेले असतात सकाळी, तिथे मग ती दुपार सकाळ संध्याकाळ कोणी आला का हम्मा आणि तिकडे घेऊन चला. हेच चालू आहे. जेवण पण नाही आहे. आज पण तिने 2 केळी खाल्ल्या आहेत तिने फक्त, एक अर्ध एक थालीपीठ. त्या पलीकडे पण ती नाहीच म्हणते ती जेवायला. आणि म्हणजे आजी बाबा काय मुद्दामून करता असं नाही, ते प्रेमाने तिची बाजू घ्यायला जाता, बट ते अप्रत्यक्षरित्या तिला कळून चुकलं आहे की कोणीतरी आहे बाजू घेणार. किती छोटी ती, 14 महिन्यांची आहे. मला तर म्हणजे आपल्याला तर अक्कल नसेल त्यावेळेस काही, बट ती ज्या क्षणी तिने घरात पाय ठेवला आहे त्या क्षणापासून तिला जर कशाला नाही म्हटलं जसं की डायरेक्ट लोळून घेते.
सखी सखी घरातच नाही आहे, सखी ऐकतही नाही आहे, सखी जेवतही नाही आहे. असं काही नाही की फोन बघते, TV बघते, त्या दोघांचं तिला वेळच नाही. तिला तिला फक्त बाहेर भटकायचं आहे. आणि फक्त म्हणजे मला नाही वाटत तात्या कधी एवढे घरात राहिले, म्हणजे घराच्या आसपास राहिले असेल. तात्यांचं रुटीन होतं, कोर्टातून आले का बाहेर वगैरे जायचं असं सगळं. सध्या ते काहीच नाही. सध्या ते पण तिची जेवणाची प्लेट घेऊन बाहेर बसलेले असतं की बाई एखादा घास खाईल तरी. बट नाही, तिला असं वाटतं त्यांनी बोट धरावं घेऊन फिरावं, बोट धरावं घेऊन फिरावं. इतके नाटकं चालू आहे प्रचंड. आत्ताच हे हाल आहे. I don't know नाशिकला गेल्यानंतर गौरी पण असल्यानंतर ती अजून किती नाटकं करते, कारण तिथे पण ती फायदाच घेणार आहे असं मला वाटतं आहे. निखिल मला लिटरली ज्या दिवशी आला त्या दिवशी संध्याकाळी म्हणे, तू एकदम मोठी चूक केली जी सखीला तू इकडे घेऊन आली आहे. आजी बाबा तिकडे आलेले परवडता, सखी इकडे आले अजिबात परवडत नाही. ती इथे एवढा त्रास आहे, ती नाशिकला दुप्पट त्रास देणार आहे, कारण तिला गौरीची साथ राहणार आहे. पण बघू आता कसं काय होतं. सो असं काही होतं. मला माहिती खूप जास्त काही नाही आहे या, म्हणजे खूप जास्त काही शूट नाही केलं मी या व्लॉगमध्ये, बट माझी स्थितीच नव्हती. I don't think दुसरेही कोणाची असेल, कारण प्रत्येकजण त्या विचारत असणार आहे. खूप असे स्ट्रॉंगवाले लोक असतात की जड काळजाचे, की जे खूप विचार करत नाही. त्या पलीकडे प्रत्येकजण हा विचार करतो. आणि मी तर आता ऑलमोस्ट ठरवलं की मम्मी पप्पांना नाही पाठवायचं काश्मीरला. ते पैसे दुसरीकडे कुठे मॅनेज करून दुसऱ्या एखाद्या ट्रिपला पाठवू, बट not Kashmir. कारण माहीत नाही, ती मनात एकदा भीती बसली की राहते. म्हणजे मला मला एकदाच आठवते की माझ्या डोक्यात ना एक फिक्स आहे की पप्पांनी लांब गाडी नाही न्यायची, पप्पांनी लांब गाडी नाही न्यायची. सो ज्या दिवशी ते थोडे आमचं गाव आहे वडाळी, जे जवळच आहे, त्याच्या पुढे थोडं जरी त्यांनी 5-10 किलोमीटर जरी गाडी नेली तरी ते घरी येईपर्यंत ना माझ्या डोक्यात ते कंटिन्युअस फिरत असतं की पप्पा आले का, पप्पा आले का. म्हणजे माझं कंटिन्युअस असतं की म्हणजे आईला घरी आल्याला मला फोन करायला लागतो की आम्ही घरी पोचलो आहे. तर आहे ती घाबरटपणा आणि तो I think प्रत्येकाला असतो आपल्या जवळच्या व्यक्तींसाठी. सो बस आज एवढंच. आपण भेटूयात पुढच्या व्लॉगमध्ये. होप सो मी घरी गेल्यानंतर काहीतरी शूट करेल. आमची फॅमिली ट्रिप पण प्लॅन आहे, सो त्या दिवशी मी काहीतरी शूट करेल आणि मी ट्राय करेल तुमच्यापर्यंत छान छान ब्लॉग पोचवायचे. बट अजून 1-2 दिवस मलाही माहीत नाही काय होतं काय नाही. पण आपण भेटूयात पुढच्या व्लॉगमध्ये. Thank you.